आत्ता आपल्याला माहिती देत होता थोड्याच वेळापूर्वी माझा Delhi चा सहकारी Somesh Kolge घटनास्थळी उपस्थित आहे. पण त्या घटनास्थळी काय घडलं होतं याची मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. मंडळी, राजधानी Delhi आज संध्याकाळी 6:45 ते 7 वाजण्याच्या 15 मिनिटाच्या आसपास मोठ्या स्फोटानं, भीषण स्फोटानं हादरली. लाल किल्ल्यापासून केवळ 500 मीटर अंतरावर उभ्या असलेल्या एका कारमध्ये हा भीषण स्फोट झाला आणि या घटनेत Lal Qila मेट्रो स्थानकाजवळील सिग्नल जवळ एका कारचा तो स्फोट झाला. त्यावेळी स्फोटाचा दोनदा मोठा आवाज झाला अशी माहिती या घटनेच्या काही साक्षीदारांनी दिली आणि या स्फोटामुळे मोठी आग लागली. त्या आगीत आजूबाजूच्या काही गाड्या देखील जळून खाक झाल्या आणि या स्फोटात 8 जणांचा मृत्यू झाला असून 30 पेक्षा अधिक जण जखमी असल्याची माहिती केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी अगदी थोड्याच वेळापूर्वी दिली. त्यानंतर सूत्रांनी आपल्याला दिलेल्या माहितीनुसार Faridabad मध्ये जी कारवाई करण्यात आली होती त्यानंतर Delhi मध्ये हा स्फोट घडवण्यात आलाय का या दृष्टीनं तपास यंत्रणांची चौकशी सुरू आहे. त्याच मुद्द्यावर मला पुन्हा सोमेशकडे जायला आवडेल. सोमेश, नेमकं काय कारण असू शकतं किंवा नेमकी काय सूत्रांची माहिती मिळते की Faridabad मधल्या कारवाईनंतर Delhi मध्ये लाल किल्ल्याजवळ हा स्फोट घडवून आणण्यात आलाय?
नक्कीच पहलगामच्या हल्ल्यापासून आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे जैश ए मोहम्मद ही अतिरेकी संघटना पुन्हा एकदा सक्रिय झाली आहे आणि पहलगामच्या हल्ल्यामध्ये सुद्धा जी मोडस ऑपरेंडी होती ती म्हणजे हिंदू आणि मुसलमान यांच्यात तेढ निर्माण व्हावी आणि त्यामुळे धर्म विचारून अतिरेक्यांनी हल्ला केला आणि तिथे गोळ्या घातल्या होत्या. त्यानंतर आता एक असं ठिकाण निवडलं गेलं की जिथे भारताच्या सेक्युलर फॅब्रिक जे वारंवार जगभरात ज्याचा गौरव केला जातो त्याचं प्रत्यक्ष दृश्य स्थळ असं हे Lal Qila आणि Chandni Chowk आचं ठिकाण आहे, जिथे मशीद आहे, गुरुद्वारा आहे, मंदिर आहे आणि हेच ठिकाण निवडलं गेलं. त्यासोबत आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायला हवा, तो म्हणजे आपल्या तपास यंत्रणांनी खूप यशस्वीपणे हे संपूर्ण मॉडेल उद्ध्वस्त करायच्या जवळपास ते अंतिम टप्प्यात आलेले होते. कारण ज्या पद्धतीने उत्तर प्रदेशच्या ATSनी, त्यानंतर हरियाणाच्या ATSनी, जम्मू काश्मीर पोलिसांना एक माहिती मिळाली, त्या माहितीच्या आधारे हरियाणा आणि उत्तर प्रदेशच्या पोलिसांनी कारवाई केली, त्यानंतर मग कर्नाटकामध्ये कारवाई करण्यात आली आणि या सगळ्या कारवाया या अतिशय समन्वयाने घडवून आल्या होत्या. त्यामुळे या दहशतवादी नेटवर्कचं कदाचित कंबरडं मोडलं होतं अशी परिस्थिती निर्माण झाली होती, असं चित्र निर्माण झालं होतं आणि तसं झालेलं असतानाच दुर्दैवाने Delhi मध्ये हा प्रकार घडलाय. सर्वाधिक शक्यता आहे की यांचे Delhi तील साथीदार किंवा जे उरले सुरलेले साथीदार होते त्यांनी आता शेवटी काहीतरी घडवायचं, काहीतरी करायचं म्हणून थेट Delhi मध्ये अशा स्वरूपाचा एक सुसायडल अटॅक केला का, ही सर्वाधिक शक्यता वर्तवली जाते. त्यासोबतच त्यांचं टार्गेट नेमकपणानं Lal Qila, प्रत्यक्ष Lal Qila परिसर होता का? सुदैवाने आज लाल किल्ल्याचा परिसर देखील शांत होता, कारण सोमवारचा दिवस असल्यामुळे लाल किल्ल्याच्या परिसरामध्ये आज पर्यटकांना जायला बंदी असते, सुट्टी असते एक प्रकारे, परंतु तरी सुद्धा हा संपूर्ण परिसर आणि इथे समोर असलेलं चांदणी चौकाचं मार्केट ह्या खूप वर्दळीचा आणि रहदारीचा भाग आहे. इथे प्रचंड ट्रॅफिक असतं, प्रचंड गर्दी असते. वेगवेगळ्या देशातून, वेगवेगळ्या जगातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून येणारे पर्यटक हे दिल्लीतील चांदणी चौकाला आणि इथल्या बाजारपेठेला जरूर भेट देतात. काही कोटींची उलाढाल रोज या बाजारपेठेमध्ये होत असते आणि
सोमेश, मी तुझ्याकडे